स्वागत आहे आपले YBD Academy या युट्यूब चॅनलवरती. जसं की सर्व विद्यार्थ्यांना माहिती आहे, वनरक्षक या पदाचा निकाल लागलेला आहे. सर्व विद्यार्थ्यांना किती मार्क आहे त्यांची लिस्ट जारी करण्यात आलेली आहे. त्यानंतर बहुतेक विद्यार्थ्यांचे हेच प्रश्न आले की नक्की सर्व विद्यार्थ्यांचे मार्क एकत्र दिलेत, त्यामुळे कोणत्या विद्यार्थ्याला किती मार्क आहे, कोणत्या विद्यार्थ्याला जास्त मार्क आहे, कोणत्या विद्यार्थ्याला कमी मार्क आहे, त्याची लिस्ट आम्हाला व्यवस्थित समजत नाहीये. तर बघा, आता आपल्याकडे अशा प्रकारचे हे PDF देखील उपलब्ध झालेले आहे की प्रत्येक विभागानुसार कोणत्या विद्यार्थ्याला जास्त मार्क आहे, कोणत्या विद्यार्थ्याला कमी मार्क आहे, मार्कानुसार अशा प्रकारचं तुम्हाला लिस्ट ही बघण्यासाठी भेटेल. हे पुण्याचं मी तुम्हाला ओपन करून दाखवले. सर्वात जास्त ज्या पण विद्यार्थ्यांना जास्त मार्क असतील ते वरती तुम्हाला नावं दिसतील आणि ज्या पण विद्यार्थ्यांना कमी मार्क असतील तशा प्रकारचे खाली खाली तुम्हाला अशा प्रकारचे हे नावं बघण्यासाठी भेटतील. ठीक आहे, हे नाशिक विभागाचं मी ओपन करतोय. बघा, ज्या पण विद्यार्थ्यांना जास्त मार्क आहे त्यांची नावं वरती दिसेल आणि कमी कमी वाल्यांची जे नावं आहेत ते तुम्हाला खाली बघण्यासाठी भेटतील. अशाच प्रकारचं पुढे कोल्हापूर झालं, अमरावती झालं, चंद्रपूर झालं. बघा, मार्कांनुसार आपल्याला हे नावं बघण्यासाठी भेटून जातील. अशा प्रकारची ही लिस्ट तयार करण्यात आलेली आहे मित्रांनो. आता यावरून तुम्ही समजू शकता की तुमचं नाव किती नंबरला आहे, तुमच्या सोबत अजून किती विद्यार्थ्यांना तुमच्या एवढेच मार्क आहे, कॉम्पिटिशन किती असणार आहे, त्यासोबत तुम्हाला एक जिल्ह्याचा जो पण cutoff आहे तो समजण्यासाठी इथं मदत होणार आहे मित्रांनो. आता cutoff वरती आपण सेपरेट आपल्या चॅनलवरती एक डिटेल मध्ये व्हिडिओ टाकणार आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. आणि यावरून आपण नॉर्मल जरी बघितलं तर बघा, पुणेसाठी जास्त फॉर्म आले होते, परंतु जर म्हटलं तर पुणे ठिकाणचे जे विद्यार्थी त्यांना खूपच कमी मार्क मिळाले. जर म्हटलं तर स्टार्टिंग बघा इथं 114 सर्वात हायेस्ट आहे, 114 मार्कच आहे. त्यानंतर डायरेक्टली 110, 108, 106 अशा प्रकारचं खूप म्हणजे जे विद्यार्थी त्यांना कमी मार्क मिळालेले आहेत, जे की तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता. फक्त जर म्हटलं तर आता हे पेज क्रमांक कितवं चालू आहे इथं वरती तुम्ही बघू शकता. आतापर्यंत जर म्हटलं तर हे चौथं पेज आहे. ठीक आहे, चौथ्या पेज पर्यंतच फक्त 100 पर्यंत विद्यार्थ्यांना मार्क मिळाले. आणि त्याच प्रकारे जर नाशिकचं ओपन केलं तर बघा हे नाशिकचे आता हे यामध्ये एकूण 547 पेजेस आहे. ठीक आहे, यामध्ये जर विचार केला तर बघा विद्यार्थ्यांना किती जास्त मार्क मिळाले, 118, 114, त्यानंतर अशा प्रकारचं. आणि यामध्ये जर विचार केला तर 90 ते 100 या दरम्यानमध्ये भरपूर विद्यार्थ्यांना मार्क आहे. जवळपास जर विचार केला तर 34 पेजेस पर्यंत आपल्याला 90 ते 100 मार्कवाले विद्यार्थी बघण्यासाठी भेटतील. म्हणजेच नाशिकचा जो cutoff आहे थोडा हायेस्ट जाण्याची शक्यता असणार आहे. पुढे अशाच प्रकारचा जर विचार केला तर कोल्हापूरचा आहे, पुढे अमरावती आणि आपल्याला वेगवेगळ्या विभागांच्या या लिस्ट बघण्यासाठी भेटून जातील. तर अशा प्रकारचं हे तुम्हाला समजून आलं, प्रत्येक जिल्ह्यानुसार विभागानुसार अशा प्रकारचे मार्कानुसार लिस्ट इथे जारी करण्यात आलेली आहे. आता हे PDF तुम्हाला कुठून डाउनलोड करायचंय, कारण जर तुम्ही ऑफिशियल वेबसाईटला गेला तर तुम्हाला डायरेक्टली एकत्रित जे पण मार्क आहेत ते बघण्यासाठी भेटतील. सर्व विद्यार्थ्यांचे एकत्रित मार्क, कोणाला किती मार्क आहे असे मार्कानुसार लिस्ट बघण्यासाठी भेटणार नाहीये. तर हे PDF तुम्हाला आता कुठून डाउनलोड करायचंय त्याविषयी तुम्हाला माहिती देतो. बघा, हा टेलिग्राम चॅनेल आहे आपला YBD Academy, तुम्ही इथं बघू शकता YBD Academy नावाचा टेलिग्राम चॅनेल आहे.
तर याला तुम्हाला काय करायचंय, जॉईन व्हायचंय. जॉईन झाल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली इथे rank नुसार इथे बघा फॉरेस्ट गार्ड वनरक्षक या पदासाठी जे PDF आहे तेही इथे मिळून जातील. इथून तुम्ही डाउनलोड करू शकता आणि ओपन करून इथं तुमचं नाव सर्च करू शकता, बघू शकता rank नुसार तुमचा कितवा नंबर आहे आणि तुमच्यासोबत अजून कॉम्पिटिशनला किती मुलं असणार आहे तुमच्या विभागामध्ये. ठीक आहे, तर अशा प्रकारची ही लिस्ट जी आहे ती तुम्हाला कुठे भेटणार आहे, आपल्या YBD Academy या टेलिग्राम चॅनलवरती. ठीक आहे, तर अशा प्रकारचं एक नवीन अपडेट होतं, त्याविषयी सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता cutoff वरती सेपरेट आपल्या चॅनलवरती एक डिटेलमध्ये व्हिडिओ अपलोड केला जाणार आहे, तर त्यासाठी आपण आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिला क्लिक करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.